आजचा आपला विषय आहे महासंकटाचा काळ भाग दोन, the great tribulation part two. आणि आतापर्यंत आपण हे पाहिलं की महासंकटाचा काळ हा सात वर्षाचा कालावधी असणार आहे पवित्र शास्त्रानुसार. आणि ह्या काळाविषयी तीन शुभवर्तमानामध्ये खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी सांगितलेलं आहे. आणि म्हणून महासंकटाचा काळ ही आपल्या मनातली काही कल्पना किंवा विचार नसून याविषयी देवाच्या वचनात प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः सांगितलेलं आहे आणि त्याच्याविषयी आपण बोलत आहोत. तीन शुभवर्तमानात तीन ठिकाणी याविषयी सांगितलेलं आहे. मत्तय चोवीस चार ते सव्वीस, मार्क तेरा पाच ते तेवीस आणि लूक एकवीस पाच ते चोवीस. आणि ह्या तिन्ही शुभवर्तमानामध्ये नैसर्गिक जगात काय होईल, राजकीय क्षेत्रात काय होईल आणि मंडळीमध्ये काय होईल हे सांगितलेलं आहे. नैसर्गिकरित्या आपत्ती, भूकंप, लढ, राजकीय दृष्ट्या जर आपण पाहिले तर लढाया आणि उलथापालथ, आणि मंडळीमध्ये चर्च वर्ल्डमध्ये खोटे संदेष्टे, खोटे ख्रिस्त. आणि हा काळ असा काळ असणार आहे की जो कधी पूर्वी पृथ्वीवर झाला नाही आणि होणार नाही. आता ह्या काळामध्ये जे देवाकडे वळतील, प्रभू येशूवर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळतील, त्यांना छळ आणि मृत्यूला सामोरं जावं लागेल. परंतु आज आपण त्या काळात नाहीत. आनंदाची गोष्ट ही आपल्याला ही आहे की मंडळी किंवा जागतिक मंडळी प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे हे अगोदर जगातून तो अंतराळात येऊन वर घेईल. मंडळी अंतराळात वर घेतली जाईल म्हणजेच रॅप्चर होईल आणि रॅप्चर झाल्यानंतर हा महासंकटाचा काळ सुरू होणार आहे. म्हणून पहिला प्रश्न असा की महासंकटाचा काळ सुरू झाला आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही, कारण अजूनही येशू ख्रिस्ताची मंडळी जगात आहे, त्याचे खरे लोक जगात आहेत. म्हणून मंडळी वर घेतली जाईल, अंतराळात अदृश्य ख्रिस्ती लोक, त्याचे लोक अदृश्य होतील आणि नंतर ख्रिस्तविरोधी प्रगट होऊन हा काळ सुरू होईल. आता पुढचा पॉईंट हा key events during during the tribulation, महासंकटाच्या काळातील मुख्य घटना. लिहून घ्या पॉईंट, महासंकटाच्या काळातील मुख्य घटना, की इव्हेंट्स. कोणकोणत्या मुख्य घटना? पहिला पॉईंट, पहिले साडेतीन वर्ष.
पहिला पॉईंट आहे पहिले साडेतीन वर्ष. आता ह्या सात वर्षाचा काळ दोन भागात विभागलेला आहे. पहिले साडेतीन वर्ष, दुसरे साडेतीन वर्ष. पहिले साडेतीन वर्षाचा जो काळ आहे, जो ज्याला ख्रिस्तविरोधी किंवा जागतिक नेता होईल, वर्ल्ड लीडर, तो नंतर जो ख्रिस्तविरोधी होईल, सत्तेवर येईल, तो इस्रायल राष्ट्राशी करार करील, जगात शांततेशी करार करील, लढाया थांबवेल आणि सर्व काही सुरळीत शांततेत चाललेलं आहे असं जगाला भासेल. त्यांनी प्रॉब्लेम सोडवलेले आहेत असं वाटायला लागेल. आणि म्हणून पहिले साडेतीन वर्ष शांततेत सुरळीत सर्व काही व्यवस्थित समृद्धीतेने असेल. हे प्रगटीकरण तेरामध्ये सांगितलेलं आहे, रेव्हलेशन थर्टीन. आता ज्यावेळेस मी ख्रिस्त विरोधी किंवा अँटीक्राइस्ट याविषयी आपण स्टडी घेऊ, त्याच्यात मी ह्या जागतिक पुरुषाबद्दल, वर्ल्ड लीडर, जागतिक नेत्याबद्दल मी सांगेन, पण आता फक्त रेफरन्स एवढाच लिहून घ्या, प्रगटीकरण तेरा. तर मुख्य घटना कोणत्या घडणार? पहिल्या साडेतीन वर्षाच्या काळात ख्रिस्त विरोध्याचा उदय किंवा सत्तेवर येणे. दुसरा point, middle of the period, महासंकटाच्या काळाचा मधला भाग, म्हणजे साडेतीन वर्ष संपल्यानंतर काय होईल की ह्याने, ह्या जागतिक नेत्याने जी शांतता प्रस्थापित केलेली आहे, इस्रायल अरब यांच्यात समझोता घडवून आणून शांतता केलेली आहे, तो करार तो अचानक मोडेल. आणि दानियल नऊ सत्तावीसमध्ये सांगितल्याप्रमाणे ती भविष्यवाणी पूर्ण होईल. दानियल नऊ सत्तावीस या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तो पुष्कळ लोकांबरोबर एक सप्तकाचा पक्का करार करील. एक सप्तक म्हणजे सात वर्ष. अर्ध सप्तकापर्यंत तो यज्ञ व अन्नबली बंद करील, म्हणजे साडेतीन वर्षानंतर. उद्ध्वस्त करणारा अमंगलाच्या पंखावर आरूढ होऊन येईल व ठरलेल्या समाप्तीपर्यंत उद्ध्वस्त करणाऱ्यावर कोपाचा वर्षाव होईल. ही जी भविष्यवाणी दानियल नऊ सत्तावीसमध्ये आहे त्यानुसार हा जागतिक नेता ख्रिस्तविरोधी इस्रायलाच्या मंदिरात जेरुशलेम हे त्याचं राजधानी करून इस्रायलाच्या पवित्र मंदिरात जाऊन ते मंदिर भ्रष्ट करील, इस्रायलशी करार मोडेल आणि मग तो त्याचं खरं रूप जगाला दाखवेल, तो किती क्रूर आहे. आता ह्याच्यापूर्वी मला सांगू द्या, जागतिकीकरण किंवा ग्लोबलायझेशन हा टर्म किंवा हे हा शब्द आपण अलीकडच्या काळात ऐकत आलेलो आहोत, आमच्या लहानपणी नव्हता. तर ग्लोबलायझेशन किंवा जागतिकीकरण हा शास्त्रभागाचा एक भाग आहे, भविष्यवाणीचा एक भाग आहे. आणि ह्या जागतिकीकरणामध्ये वन वर्ल्ड करन्सी, एकच करन्सी सर्व जगाची असेल, एकच सैन्य असेल, एकच धर्म असेल, जागतिक धर्म, वन वर्ल्ड रिलिजन. तिकडं आता सर्व धर्मांची, सर्व देशांची सध्या वाटचाल सुरू आहे. न्यू एज मुवमेंटबद्दल तुम्ही ऐकलेलं असेल. तर हे जे आहे one world government, one world religion, है ना, एक धर्म, एक करन्सी, एक सैन्य, ही ही वाटचाल तिकडे आहे की एका व्यक्तीच्या हाती जगाचं नियंत्रण द्यायचं. तो मोठमोठे आश्वासनं देऊन शांती प्रस्थापित करेल, जग फसेल, राष्ट्रपती पंतप्रधान फसतील आणि साडेतीन वर्षानंतर तो त्याचा खरा रंग दाखवायला सुरुवात करणार. म्हणून जे काही जगामध्ये चाललेलं आहे हे किती अप टू डेट पवित्र शास्त्रात हजारो वर्षापूर्वी लिहिल्यानुसार चाललेलं आहे. याच्यावरून काय दिसून येतं की शास्त्र हे अचूक जिवंत देवाचं जिवंत वचन आहे. आणि जर आपण जागतिक घटना रोज पेपर किंवा टी व्हीवर जर न्यूज पाहिल्या, जगात काय कोणत्या देशाचे, तर आपल्याला हे दिसून येतं की तंतोतंत जे प्रभू येशूने शास्त्रात सांगितले त्याप्रमाणेच घडत आहे. तर मुख्य घटना काय? पहिल्या साडेतीन वर्षामध्ये पहिला पॉईंट, ख्रिस्त विरोध्याचं सत्तेवर येणं, जागतिक नेत्याचं सत्तेवर येणं. दुसरा पॉईंट, मधल्या भागामध्ये, मधल्या काळात किंवा साडेतीन वर्षानंतर इस्रायलाशी केलेला करार तो मोडणार. आणि त्यावेळेस जे आपण तीन शास्त्रभागात वाचलं, प्रभू येशूने सांगितलेलं ज्या काळाविषयी, तो महासंकटाचा काळ तेव्हा सुरू होणार. किती जणांचं लक्ष आहे? पहिल्या साडेतीन वर्षाच्या शांतीनंतर त्याने इस्रायलात जाऊन इस्रायलाशी करार मोडल्यानंतर मग महासंकटाचा काळ सुरू होणार. आणि तिसरा पॉईंट असा की महासंकटाच्या काळाचा दुसरा साडेतीन वर्षाचा काळ, second three and half years, म्हणजे उरलेले साडेतीन वर्ष. आता त्या काळामध्ये काय घडेल आपण वाचू प्रगटीकरणाचं पुस्तकाचा तेरावा अध्याय.
कारण अर्थातच त्यावेळेस जागतिक सत्ता एकाच व्यक्तीकडे असेल, कोणत्याही देशाचं कोणतंही गव्हर्नमेंट नसेल. आज जरी महासत्ता अमेरिका आहे किंवा रशिया आहे, पण त्या काळामध्ये एकच व्यक्तीचं नियंत्रण अमेरिका, रशिया आणि सर्व जगावर असेल. परत एकदा सांगतो की त्यावेळेस आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे त्याची मंडळी ही जगात नसणार. याचा अर्थ जगात चर्च नसणार असं नाही आहे. जे प्रभू येशूकडे वळलेलं नाही, जे ख-, फक्त ख्रिस्ती धर्माचरण करीत आहेत, ज्यांचं तारण झालेलं नाही, अशा चर्च, बिल्डिंग, पाळक जगात असतील, पण खरी जी मंडळी वधू चर्च ही जगात नसणार आहे. एवढंच ध्यानात ठेवा. तर हा जो जागतिक नेता त्यावेळेस काय करेल? प्रगटीकरण तेरा सोळा ते सोळा आणि सतरा, रेव्हलेशन थर्टीन सिक्स्टीन सेव्हन्टीन. लहान थोर, धनवान, दरिद्री, स्वतंत्र व दास या सर्वांनी आपल्या उजव्या हातावर किंवा आपल्या कपाळावर खून करून घ्यावी, आणि ज्यावरती खून म्हणजे त्या श्वापदाचे नाव किंवा शाप त्याने दर्शवलेली संख्या आहे त्याशिवाय कोणालाही विकत घेता येऊ नये किंवा विकत देता येऊ नये असे ते करीते. म्हणजे इकॉनॉमिक कंट्रोल, सर्व जगाचा आर्थिक नियंत्रण ख्रिस्तविरोधाच्या हाती असेल. म्हणून हे Aadhaar card system, numbering system जी आहे ही याच्यासाठी आहे की प्रत्येक व्यक्तीवर कंट्रोल यावा आणि त्यावेळेस कोणीही कोणताही व्यवहार परस्पर करू शकणार नाही, हे स्पष्ट सांगितलेलं आहे प्रगटीकरण तेरा सोळा आणि सतरामध्ये. आणि काही देशांनी, आणि नुकतंच आता मागच्या महिन्यात युकेनी सुद्धा ही नंबरिंग सिस्टीम त्यांच्या देशात सुरू केली, कंपल्सरी केली. काही देशांनी चिप्स मनगटामध्ये किंवा कपाळाच्या ठिकाणी लावण्याचं सुरू केलेलं आहे की ज्याच्यात प्रत्येक व्यक्तीची सर्व माहिती, जन्मल्यापासून त्यांचं बँक अकाउंट, त्यांची संपत्ती, त्यांचं सर्व डिटेल ही त्या ठिकाणी असते. आणि ह्या रीतीने ख्रिस्तविरोधी जगाच्या प्रत्येक व्यक्तीवर राज्य करेल. तर जो तिसरा पॉईंट आहे की दुसरा साडेतीन वर्षाचा काळात काय होईल की कोणताही व्यवहार, प्रकटीकरण तेरानुसार कोणीही कोणताही व्यवहार पर्सनली किंवा देशांशी किंवा व्यापारी हे करू शकणार नाही. त्या नंबरनी त्या ह्यांनी ते करतील. दुसरी गोष्ट, ह्या महासंकटाच्या काळामध्ये जसं आपण त्या तीन शास्त्रभागात वाचलं, नैसर्गिक आपत्ती वाढतील आणि ह्याच्याबद्दल सविस्तर प्रकटीकरणाच्या पुस्तकात सांगितलेलं आहे, त्याच्यात तुम्ही वाचू शकता. आता वेळ नसल्यामुळे आपण जाणार नाही की भूकंप, लढाया आणि दुष्काळ आणि वेगवेगळे मरी. आताच काही महिन्या काही आठवड्यापूर्वी त्यांनी डिक्लेअर केलं की कोरोनापेक्षाही भयंकर मारामारी महामारी येणाऱ्या काही महिन्यामध्ये जगावर येणार आहे आणि ती कोरोनापेक्षाही भयंकर असणार, अशी वॉर्निंग डब्ल्यू एच ओने ऑलरेडी दिलेली आहे. भारत सरकारने देखील ते पब्लिश केलेलं आहे. म्हणून जे लोक गाफील आहेत, जे कधी बातम्या पाहत नाहीत, पेपर वाचत नाहीत, अचानक ते शॉक्ड होतील. पण आपण जे देवाचे लोक, आपल्याला माहीत पाहिजे जगाजवळ उत्तर नाही आहे, पण उत्तर तुमच्या माझ्याजवळ आहे. त्यांना माहीत नाही, पण आपल्याला माहीत पाहिजे की हो, हे जे चाललंय ते देवाच्या टाईम टेबलनुसार, त्याने सांगितल्यानुसार घडत आहे आणि ते होणार आहे. आमेन. आणि आणखी एक चिन्ह जे असेल की त्या काळात, महासंकटाच्या काळात जे ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळतील त्यांचा तीव्रतेने छळ होईल, इंटेन्स पर्सिक्युशन. तर मुख्य घटना, पहिला पॉईंट पहिले साडेतीन वर्ष, दुसरा पॉईंट साडेतीन वर्ष संपल्यानंतर, आणि तिसरा पॉईंट साडेतीन वर्षाच्या काळात काय होईल हे मी तुम्हाला सांगितलं. आता चौथा जो पॉईंट आहे एंड ऑफ ट्रिब्युलेशन, महासंकटाच्या काळाचा अंत किंवा शेवट. आता ह्याच्या शेवटी काय होईल? प्रभू येशूने स्वतः सांगितलं आणि आपण वाचलं की जर देवाने हे दिवस कमी केले नसते कोणत्याही मनुष्याचा निभाव लागला नसता, म्हणून निवडलेल्यांसाठी हे दिवस कमी केले जातील. आणि ह्या काळाच्या शेवटी, सात वर्षाच्या शेवटी प्रभू येशूचं प्रत्यक्ष आगमन ह्या जगावर होईल. आणि जे प्रकटीकरणात लिहिलेलं आहे की प्रत्येक डोळा त्याला पाहिल, म्हणजे लिटरली फिजिकली पहिलं येणार रॅप्चर मंडळीला वर घेण्यासाठी गुप्त रीतीने असणार आहे, ते कोणालाही कळणार नाही काय झालं. पण हे जेव्हा होईल त्यावेळेस सर्व जग त्याला पाहिल. म्हणजे ख्रिस्ताच्या आगमनाने महासंकटाच्या काळाचा अंत किंवा शेवट होईल.
आणि मग ख्रिस्त ख्रिस्त विरोध्याला ते श्वापद म्हणजे खोटा संदेष्टा आणि त्यांना धरून त्यांना अग्नीच्या सरोवरात टाकलं जाईल. आणि त्याच्यानंतर प्रभू येशू ख्रिस्त यरूशलेमेतून जगावर एक हजार वर्ष राज्य करेल.
Hallelujah.
प्रभू येशू ख्रिस्त येऊन ख्रिस्त विरोधाचा नाश करील, न्याय करील आणि नंतर यरूशलेमात बसून तिथून जगावर हजार वर्ष राज्य करेल. हे प्रकटीकरणाच्या पुस्तकात सांग. हे मी शॉर्टमध्ये का सांगतो की आउटलाईन किंवा पॉईंट माहीत पाहिजे की महासंकटाचा काळ कधी होणार, मंडळीवर घेतल्यानंतर. त्या काळात त्या काळाचे दोन भाग आहेत, पहिले साडेतीन वर्ष, नंतरचे साडेतीन वर्ष. पहिले साडेतीन वर्ष शांततेचा काळ, जागतिक नेता निवडला जाईल, सर्वांना वाटेल सगळं सुरळीत व्यवस्थित चाललेलं आहे, कोणालाही काही प्रॉब्लेम नाही, लढाया मिटल्या, दंगली मिटल्या, सगळं झालेलं आहे, धार्मिक वाद मिटलेले आहेत, एक करन्सी, एक धर्म, एक सर्व केल्यामुळं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं वाटेल. आणि नंतरच्या साडेतीन वर्ष संपल्यानंतर तो करार मोडणार आणि मग तो सूत्र हाती घेणार आणि प्रत्यक्ष सैतान त्याचा ताबा घेऊन मग तो छळ आणि विध्वंस आणि नाश सुरू करणार. तो स्वतःला लोकांना स्वतःची भक्ती करायला लावणार, मीच ख्रिस्त, मीच देव आहे असं म्हणणार, पवित्र मंदिर भ्रष्ट करणार आणि देवाला मानणाऱ्यांचा वध करणार आणि प्रभू येशूच्या आगमनाने ह्या काळाचा शेवट होणार. ही झाली आउटलाईन महासंकटाच्या काळाविषयीची. आता प्रश्न असा आहे की महासंकटाच्या काळामध्ये ज्यांनी आज विश्वास ठेवला नाही, जे देवाकडे वळले नाही, त्यांना चान्स मिळेल का देवाकडे वळण्याचा? आणि याचं उत्तर आहे हो, की परमेश्वर त्यांना संधी देईल. महासंकटाच्या काळात ख्रिस्त विरोधीचं राज्य असताना सुद्धा देवाकडे वळण्याची संधी लोकांना मिळणार आहे.
Amen.
आमेन.
Amen.
मत्तय चोवीस आणि वचन चौदा, राज्याची ही सुवार्ता सर्व जगाला साक्ष म्हणून सर्व राष्ट्रांना त्याची घोषणा केली जाईल आणि मग जगाचा शेवट होईल. मत्तय चोवीस चौदा आपण वाचला. मग प्रश्न असा आहे, किती जण अजूनही ऐकत आहे, की जर मंडळी देवाचे लोक आणि सेवक जर वळ घेतले गेलेले आहेत, महासंकटाच्या काळात चर्च किंवा देवाचे लोक जगात नाहीत, मग कोण सुवार्ता गाजवणार, कोण देवाचं कार्य करणार?
आणि याचं उत्तर आपल्याला प्रगटीकरणाच्या पुस्तकात मिळतं. प्रगटीकरण अकरा आणि प्रगटीकरण चौदामध्ये सांगितलेलं आहे की इस्रायलातले एक लाख चव्वेचाळीस हजार जे देवाचे निवडलेले त्यांच्याद्वारे इस्रायलात आणि जगभर सुवार्ता जाईल. प्रगटीकरणात असंही सांगितलेलं आहे की देवाने नेमलेले दोन संदेष्टे त्यावेळेस प्रगट होतील, जे खास महासंकटाच्या काळासाठी, महासंकटाच्या काळात सुवार्ता सांगण्यासाठी नेमलेले जातील आणि त्यांच्याद्वारे त्यांच्या घोषणेवरून जे विश्वास ठेवतील त्यांचं तारण होईल. आता आणखी एक प्रश्न की ज्यांचा वध किंवा छळ महासंकटाच्या काळात होईल ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यामुळे त्यांचा काय होईल? तर प्रकटीकरण चौदा आणि वचन तेरा की ज्यांचा ख्रिस्तासाठी वध होईल त्यांचं काय होईल? प्रकटीकरण चौदा तेरा, तेव्हा स्वर्गातून झालेली वाणी मी ऐकली, ती म्हणाली, लिही, प्रभूमध्ये मरणारे. प्रभूमध्ये म्हणजे प्रभूवर विश्वास ठेवून मरणारे आत्तापासून धन्य आहेत. आत्मा म्हणतो, खरेच आपल्या कष्टापासून सुटून त्यांना विसावा मिळेल, त्यांची कृत्ये त्यांच्याबरोबर जातील. म्हणजे मृत्यूने त्यांची सुटका देव करील, परंतु त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागेल. आता आणखी एक गोष्ट जी आहे की जे लोक ह्या काळाविषयीचं तीव्रता आणि इतका भयंकर तो काळ असल्यामुळे त्या काळात काही लोक हे पाहून देवाकडे वळणार तर नाहीच, उलट देवाला शिव्याशाप देतील, आत्महत्या करण्याचा, मरणाची इच्छा बाळगतील, त्यांचं काय होईल? प्रगटीकरण नऊ आणि वचन सहा. आता हा जो दुसरा भाग आहे साडेतीन वर्षाचा महासंकटाच्या काळाचा, त्याच्याविषयी ख्रिस्तविरोधाच्या छळाला, त्रासाला कंटाळून, ह्या सर्व गोष्टींना कंटाळून जे आत्महत्याचा प्रयत्न करतील त्यांना खरंच मरण येईल का? नऊ प्रगटीकरण नऊ आणि वचन सहा, त्या दिवसात मनुष्य मरणाचा प्रसंग पाहतील तरी तो त्यांना मिळणार नाही. म्हणजे मरण येण्याचा वाट पाहतील, प्रयत्न करतील, पण मिळणार नाही. मरावयाची उत्कंठा धरतील तरी मरण त्यांच्यापासून दूर पडेल. प्रगटीकरण नऊ आणि सहा. विचार करा.
काहीही केलं तरी मरण येणार नाही, म्हणजे यातना भोगाव्याच लागणार आहे. म्हणून प्रभू येशूने सांगितलं की असा काळ पृथ्वीवर कधी आला नाही आणि होणार नाही. असं याचा उद्देश काय? हा असा भयंकर काळ जगावर आणण्याचा याचा उद्देश हा आहे, आपण पाहायला परत एकदा सांगतो की देवाची शेवटची वॉर्निंग येशू ख्रिस्ताची सुवार्ता सर्व राष्ट्रांना देवाकडे वळण्यासाठी दिल्यानंतर सुद्धा जे देवाकडे वळलेले नाहीत अशांना शिक्षा देणे, मग ते इस्रायल असो की विदेशी राष्ट्र असो, इस्रायलाही शिक्षा जे वळलेले नाहीत आणि इतर राष्ट्रांनाही शिक्षा आहे. म्हणून याकोबाच्या संकटाचा काळ जुन्या करारात त्याला म्हटलेलं आहे, म्हणजे इस्रायलचा संकटाचा काळ. आणि जगाने देवाला ख्रिस्ताला नाकारलं म्हणून जगाचा न्याय किंवा जगाला शिक्षा देण्याचा काळ आहे, पनिशमेंट. तर हा